काँग्रेस पक्षाने घोषित केलेल्या आहे. चंद्रपूरची जागा घोषित होणं बाकी आहे, खरं आहे, पण आता धुलिवंदन झाल्यानंतर रंग एकमेकाला लावल्यानंतरच त्याची सुरुवात. रंगो की होली मनाने के बाद आपण कदाचित हायकमांडला वाटलं असेल की त्यानंतर ती जागा घोषित करायची. सध्या सगळीकडे ती उत्सुकता उत्सुकता आहेच, पण चंद्रपूरच्या जागेचा निर्णय हा काँग्रेसला जिंकण्यासाठी हायकमान अत्यंत सावधपणे पाऊल टाकते आहे
सूचक.
आणि ती जागा काँग्रेससाठी अत्यंत अनुकूल आहे आणि म्हणून जो उमेदवार हायकमांड येईल ती जागा काँग्रेसची शंभर टक्के ही जिंकणारी असेल. पूर्वीही महाराष्ट्रात एक खासदार होता, तो चंद्रपूरचा होता. आता तिथून आमचे वीस खासदार होतील, त्याची सुरुवातही चंद्रपुरातूनच होईल.
तुमचंच नाव आघाडीवर आहे, तुमचंच नाव चर्चेत आहे, तुम्ही इच्छुक.
असं आहे की हायकमांडला काय वाटतं, पक्षश्रेष्ठींना तो निर्णय होईल. वडेट्टीवारांची गरज हायकमांडला वाटलं की दिल्लीत आहे, तसा निर्णय होईल.
ते शिवानी वडे
ते म्हणतील त्यांची गरज महाराष्ट्रात आहे, तर तसा निर्णय होईल. त्यांना आमच्या वरिष्ठांना आम्हाला कुठे ठेवायचं आहे, राज्यात की दिल्लीत केंद्रात, हा निर्णय तो घेणार आहे.
भाऊ, तुम्ही गेले पाहिजे की शिवानी वडेट्टीवार गेले पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
असे की वडेट्टीवार हे दिल्लीत जावे अशी अनेकांची इच्छा दिसते, पण ते कोण हा हायकमांड निर्णय घेईल.
अकाउंट फ्रीज करण्याबद्दलची प्रतिक्रिया.
रडीचा डाव म्हणतात ना, रडीचा डाव. ज्यावेळेस पराजय पराभव दिसतो त्यावेळेस दोन पैलवानांची कुस्ती असते आणि एक पैलवान भारी पडतो, त्यावेळेस तो रडीचा डाव खेळतो, रडीचा. मग त्याच्या लंगोटीलाच हात लावून लंगोटच काढायचा प्रयत्न असे रडके लोक करतात ज्यांच्यामध्ये लढण्याची हिंमत नाही. असा तो प्रकार आहे की तुम्ही लढण्यापूर्वी पराजय पत्करताय काँग्रेसच्या अकाउंटचं, काँग्रेसच्या खातं गोठावून, असं मला वाटतं.